नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सव व घटस्थापनेच्या आज आपण पहिली माळ पाहणार आहोत. पहिल्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करण्यात येते, पहिली माळ देवीचे मंत्र कोणते व पूजाविधी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. नवरात्र उत्सव म्हणजे 9 दिवसी 9 दिवस चालणारा उत्सव होय. दुर्गा मातेला समर्पित 9 दिवसांचा उत्सवाला सोमवार 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीचे उपवास आणि गरब्यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम या सणांचे औचित्य साधतात. या व्यतिरिक्त सर्व 9 दिवस देवींचे विविध 9 रूपांची समर्पित असतात, ज्याला आदिशक्तींचे 9 रूप देखील मानतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा करतात, पूजनाची वेळ, पूजाविधी आणि शुभ रंग कोणता ते जाणून घेऊयात. आजचे पहिल्या माळीचे देवीचे प्रथम स्वरूप म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित आहे. म्हणून पहिली माळ किंवा पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. देवीचे वर्णन पर्वतांची कन्या म्हणून करण्यात आले आहे. देवीचे नाव शिलापुत्री हे दोन संस्कृत शब्दांनी बनलेले आहे. शील ज्याचा अर्थ खडक आणि पुत्री म्हणजे मुलगी. शिलापुत्री कोट्यवधी सूर्य आणि चंद्राप्रमाणे सकारात्मक आनंद आणि प्रकाश पसरवण्याची ओळखली जाते. देवी सतीने हिमालय कन्याच्या स्वरूपात जन्म घेतला, तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखले जाऊ लागली. शैलपुत्री देवीच्या ललाटावर अर्धचंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला वर्षा भारुडा असेही संबोधले जाते. नवरात्रीला पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचे पूजन केल्यास चंद्रदोष नाहीसा होतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. नवरात्रीचा पहिला दिवस पूजनेची वेळ. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची पूजनेची वेळ पहाटे सकाळी सुरू होईल. शुभ घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी 6:30 सुरू होईल आणि 7:31 संपेल. अभिजित मुहूर्त दुपारी 12:03 सुरू होईल आणि 12:51 संपेल. शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस शुभ रंग. पहिली माळ पूजाविधी. हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणे पांढरा रंग प्रिय आहे, म्हणूनच देवीची पूजा पांढऱ्या रंगाच्या फुलांनी केली जाते. तसेच पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करणे शुभ मानले जाते. तसेच देवीला पांढऱ्या रंगाचे समावेश असलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. शैलपुत्री देवीला नैवेद्य. शैलपुत्री देवीचे वाहन हे गाय आहे, त्यामुळे त्यांना गायीच्या दुधापासून बनवलेले वस्तू अर्पण करणे शुभ मानले जाते. तुम्ही शैलपुत्री देवीला दुधापासून बनवलेली खीर किंवा मिठाई अर्पण करू शकता.